बातमी अंतरवलीतून आहे. अंतरवलीमध्ये उपोषण करणाऱ्या दोघांची तब्येत खालावलेली आहे. आपण आता अंतरवलीमध्ये सुरू असलेल्या उपोषणाच्या स्थळाची दृश्य पाहतो आहोत. मंदाकिनी बारकुल आणि सुभाष खांडे या दोघांची तब्येत खालावली आहे. ही मंडळी सुद्धा अंतरवलीतल्या उपोषणाला समर्थन करण्याच्यासाठी स्वतः उपोषणाला बसली आहेत. त्यांचा उपोषण करतानाचा तिसरा दिवस होता. अंबड येथील शासकीय रुग्णालयात त्यांना नेण्यात आलंय आणि या दोन्हीही तब्येत बिघडलेल्या उपोषणकर्त्यांवर आता उपचार सुरू झाले आहेत. परिणामी त्यांचं उपोषण बंद आहे. आमचे सहकारी प्रतिनिधी विजय चिडे यांनी याचा आढावा घेतलाय, पाहूयात.
मराठा समाजाला अ, सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्याकडून अंतरवाली सराटीमध्ये सातव्यांदा आमरण उपोषण अ, करण्यात आलं आहे. त्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि त्यांच्यासोबत जर पाहायला गेलं त्या ठिकाणी असंख्य अ, नागरिक जे आहे ते सामूहिक आमरण उपोषणाला बसलेले आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही उपोषणकर्ते देखील आहेत.
मी नाशिकहून आली आहे आणि आजचा तिसरा दिवस आहे आणि हे आमरण उपोषण आठवं उपोषण आहे दादांचं आणि दादांच्या शरीराची पूर्णपणे चाळण झालेली आहे, तरीही सरकारला अजूनही जाग येत नाहीये. आणि आज आज तिसरा दिवस आहे आणि सामूहिक आमरण उपोषण आहे, त्याच्यामुळे लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत अगदी वयोवृद्ध तरुण वर्ग आणि आम्ही माता भगिनीही बसलेलो होतो उपोषणाला, परंतु दादांनी माता भगिनींचा विचार केला की माझ्या माता भगिनींना कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये. तीन दिवस झाले का आम्ही देशात मोडत नाही का, आम्ही मतदान तुम्हाला केलं नाही का? आज तमाम मराठा बांधवांच्या मतांवरती तुम्ही निवडून आले, सत्तेवर बसले आहे आणि आमच्याकडे असं तुम्ही दुर्लक्ष करता आहात, तुम्हाला पटतं आहे का ही गोष्ट?
आमच्या तब्येतीला किंवा आमच्या जीवाला बरं वाईट झालं तर चालेल, पण दादाची तब्येत अतिशय जीर्ण झाली आहे. त्यांच्या जर तब्येतीला धोका काही झाला तर या ठिकाणी मराठ्यांचा संयम सुटेल आणि या महाराष्ट्रामध्ये काय होईल ही पुढची परिस्थिती, त्या सगळ्या परिस्थितीला सरकारला सामोरं जावं लागेल. म्हणून सरकारला विनंती आहे की लवकरात लवकर सरकारने या आरक्षणाकडे लक्ष घालून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून आम्हाला आरक्षण द्यावं.
सरकारला नक्की का मराठा समाजाचा द्वेष आहे अजूनही कळत नाहीये. आम्ही वारंवार बोलतोय की आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करा, मराठा समाज रस्त्यावर उतरतोय. आता याच्या पुढे हा संयम जर सुटला आणि याच्यानंतर काही घटना घडल्या महाराष्ट्रात तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. मुख्यमंत्री साहेब, आज तुमच्यावर विश्वास ठेवून मराठा समाजाने तुम्हाला मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसवलंय, तुम्ही त्याची जाण ठेवा आणि लवकरात लवकर हा विषय मार्गी लावा.
कॅमेरा पर्सन राहुल चव्हाणसह विजय चिडे, सराटी अंतरवाली, Jai Maharashtra.